जेवण झालं आणि मसाला दम आलू खूप मस्त झाले होते. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा ती रेसिपी. आणि तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं का मी आज खूप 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 खुश आहे. कालचा व्हिडिओ. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजलेले आहे सकाळचे 11:30 आणि मी खूप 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 खुश आहे. आणि कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला आणि इतके सुंदर सुंदर कमेंट्स आले तुम्हा सर्वांचे, तर खरंच मनापासून धन्यवाद. आणि मी पूर्ण कॅप्चर करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तुम्हा सर्वांचे कमेंट्स बघून मला ना इतकं भारी वाटत होतं. काल मी पूर्ण कमेंट्स रीड करत होते, पण मला सगळ्यांना रिप्लाय करायला जमलं नाही, म्हणून मी सगळ्यांना लाईक केलेलं आहे, कारण की समजायला त्यांना का तुमचे सगळे जे कमेंट्स आहे मी ते रीड केलेले आहे आणि तुमच्या भावना माझ्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. आणि हे बघून खरंच खूप भारी वाटतं जेव्हा आपली लोकं, आपली YouTube family आपल्याला अशी सपोर्ट करते, भरभरून कौतुक करते, तेव्हा आपल्याला आपल्या कामाची पोचपावती मिळते. आणि मी नेहमी विचार करते का एकदम चांगले व्हिडिओ बनवले पाहिजे जेणेकरून तुम्हालासुद्धा आवडले पाहिजे. आणि एकदम छानशी न्यूज मला तुमच्यासोबत शेअर करायची आहे आणि एक इमोशनल मोमेंटसुद्धा मला तुमच्यासोबत शेअर करायचा आहे, तर ते मी नंतर करेन थोड्या वेळात. पण आत्ता वाजलेले आहे सकाळचे 11:30. तुम्हाला सांगितलं मला स्वयंपाक करायचा आहे. आज खूप उशीर झाला मला सगळं आवरायला आणि लेझिम हे सगळं खेळून आम्ही कंटिन्यू खेळत होतो 3-4 तास, तर त्यामुळे काय झालं, बॉडी पेन होत होती, थोडासा हात दुखायला लागला. तर तुम्ही बघितलं काल मी आराम केला पूर्ण, म्हणजे तो तुम्ही जो लेझिमचा व्हिडिओ बघितला तो संडेचाच होता, नाही सॅटर्डेचा होता. संडेला आराम केला, एक्स्ट्राचा व्हिडिओ होता म्हणून मग तो आज मंडेला मी अपलोड केला. आणि आज आहे मंडे, परिबेला दोन्ही स्कूलला गेलेले आहेत आणि वातावरण एकदम मस्त आहे. 23 डिग्री टेम्परेचर आहे आज आणि एकदम कडक ऊन पडलेलं आहे. आणि परिबेलाच्या स्कूलला आज स्पोर्ट डेसुद्धा आहे, तर त्या मस्त आहे ना एन्जॉय करताय. अगोदर मी स्वयंपाक करून घेते. स्वयंपाकामध्ये मी बनवत आहे दम आलू मसाला आणि काश्मीरी दम आलू वेगळे आणि हा दम आलू मसाला वेगळा, ते बनवणार आहे मी. फुलके बनवणार आहे गरम गरम आणि राईस. तर मी छोटे छोटे जे स्मॉल पॉटॅटोज असतात ना, तर ते मी घेऊन आलेले आहे. तर म्हटलं थोडंसं वेगळं काहीतरी आपण ट्राय करूया. तर चला, जमलं तर तुमच्यासोबत रेसिपीसुद्धा शेअर करेन मी. मसाला दम आलू बनवण्यासाठी काही सुके मसाले घेतलेले आहे मी. इथे जिरे घेतलेले आहे, एक हिरवी वेलची, लवंग आणि काळी मिरी, थोडेसे धने, दालचिनी आणि एक अख्खी लाल मिरची. तर हे बघा, ह्या भाजीला फक्त मला जेवढा मसाला यूज करायचा आहे तेवढेच फक्त हे गरम मसाले काढून ठेवलेले आहे. तर हे आपल्याला एकदम छान ग्राइंड करून घ्यायचे आहे, त्याची पावडर करून घ्यायची आहे आपल्याला. आणि इथे हे स्मॉल पॉटॅटोज आहे, हे पण मी थोडेसे बॉईल करून घेणार. इथं बॉईल करायला ठेवलेले आहेत मी. मी जो गरम मसाला तुम्हाला दाखवला होता तो हलकासा भाजून मी याची ना अशी पावडर करून घेतलेली आहे. इथे टोमॅटो प्युरी आहे, इथे कांदा आणि लसूण आल्याची पेस्ट हे एकत्र मी वाटण करून घेतलेलं आहे. आणि चला आता आपण भाजीला फोडणी देऊया. आणि त्यासोबतच इथे मी काय केलेलं आहे, बटाटे बॉईल करून घेतलेले आहे आणि फोकने असे होल्स केलेले आहे जेणेकरून हा मसाला पूर्ण यामध्ये जाईल. चला मग पटकन मी ना फोडणी देते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. हे बघा, 5 मिनटं मी हा कांदा खूप छान परतवलेला आहे. त्यानंतर ही जी टोमॅटो प्युरी केलेली आहे ती टाकायची आहे. ही पण आपल्याला 4 ते 5 मिनटं परतून घ्यायची आहे. याचा कच्चा वास यायला नको भाजीला. टोमॅटो प्युरी पण एकदम 5 मिनटं छान परतवलेली आहे मी आणि बघा छान तेल सुटलेलं आहे. यामध्ये आपल्याला थोडीशी हळद ॲड करायची आहे. हळद, लाल मिरची पावडर, छान कलर यायला. आणि हा जो मसाला आपण बनवला होता हा आपल्याला 1 चमचा टाकायचा आहे. अजून थोडासा ॲड करते मी. 1-2 मिनटं हा मसाला छान परतून घेऊ आपण. मसाला छान परतून झाला, स्लो गॅस केलेला आहे. फक्त 1 चमचाभर आपल्याला दही टाकायचं आहे. आणि लक्षात ठेवा, दही हे थोडंसं रूम टेम्परेचरवर पाहिजे, एकदम गार गार दही नको आपल्याला, म्हणून एकदम स्लो गॅसवर आहे ना हे दही पण छान शिजू द्यायचं आहे आपल्याला. दही टाकून छान परतून घेतलं आहे बघा, दही अजिबात फुटलेलं नाही आहे. आणि हे जे बटाटे आपण बॉईल करून घेतलेले आहे आणि हे सालीसकट मी टाकणार आहे, अजून छान चव येते. आणि आता परत 4-5 मिनटं आपल्याला परतवायचं आहे. थोडासा वेळ लागतो ह्या भाजीला पण खूप टेस्टी होते. 4 ते 5 मिनटं भाजी छान शिजून घेतलेली आहे मी. आणि परत थोडंसं गरम पाणी ॲड करते मी. मला ना मीडियम ग्रेव्ही पाहिजे, हे बघा. आणि यामध्ये आपल्याला आता कोथिंबीर टाकायची आहे. मीठ ऑलरेडी मी ॲड केलेलं आहे यामध्ये. अजून थोडीशी 4-5 मिनटं आपण ही भाजी ठेवूया आणि दम मसाला आलू रेडी आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. गरमागरम फुलके पण बनवणं चालले बघा. आणि हे बघा इथे भाजी तयार आहे आपली दम आलू. त्याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता, मी तेल वगैरे जास्त वापरलेलं नाही आहे. आणि एक गोष्ट फक्त ॲड करायची आहे यामध्ये, ते म्हणजे 1 चमचा तूप. त्याच्यामुळे अजून छान टेस्ट वाढेल. आणि आपण वेगवेगळ्या भाज्या तर बनवतोच, पण मग बटाट्याची भाजी आपण कसं एक रश्श्याची भाजी बनवतो, मटार बटाटा बनवतो, सुकी भाजी बनवतो, तर कधीतरी अशी भाजी बनवली ना तरी पण खूप छान वाटतं. आणि त्याच्यासोबतच मग गरम गरम फुलके आणि राईस, सिम्पल जेवण पण टेस्टी जेवण. आणि तुम्हाला ना ऊन आहे गरम होतं आता थोडंसं ओपन करते थोडंसं.
मनोजचा पण जस्ट लंच टाइम झालेला आहे म्हणून आता ते व्हिडिओ शूट करताय.
भाजी तर भारी दिसते एकदम.
हा ना, टेस्ट करा आणि मग सांगा मला. आता तूप पण ऍड करायचं त्यामध्ये.
ओके, चालेल.
चला, जेवण झालं आणि मसाला दम आलू खूप मस्त झाले होते. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा ती रेसिपी. आणि तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं का मी आज खूप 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 खुश आहे. कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला आणि इतके सुंदर कमेंट्स आले सर्वांचे. सगळे म्हणत होते कोमल आम्ही तो व्हिडिओ बघत होतो तर अक्षरशः आम्ही खूप इमोशनल झालो, अंगाला काटे येत होते. काही लोक म्हणत होते कोमल आम्ही एकत्र फॅमिली मिळून तुझा व्हिडिओ टीव्हीवर बघितला आणि याच्यापेक्षा मोठी गोष्ट असू शकत नाही माझ्यासाठी. आणि मी नेहमी म्हणत आलेली आहे का आपली भारताची जी संस्कृती मला दाखवायला खूप आवडते आणि ही जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये ना पोचली पाहिजे आणि भरभरून लोकांनी कौतुक केलं पाहिजे. आणि जेव्हापासून मी व्हिडिओ बनवते तर मी पहिल्यापासून याच गोष्टीनं तुम्हाला सांगत आले आहे. आणि लक्झमबर्गमध्ये हे पहिल्यांदा झालं होतं, त्यामुळे ना खूप स्पेशल दिवस होता तो आणि सगळ्यांनी स्पेशल दिवस करण्याचा प्रयत्न केला होता. आणि हा जो प्रोग्राम आहे सक्सेसफुल झाला तर याचं क्रेडिट मराठी मंडळ आहे त्यांनाच जातं लक्झमबर्गचं, कारण की त्यांनी खूप मेहनत केली होती या सर्व गोष्टी करण्यासाठी. कारण की लगेचच असे प्रोग्राम सक्सेसफुल होत नाही, सगळ्यांची मेहनत एकत्र आली आणि फायनली तो प्रोग्राम एकदम सक्सेसफुल झाला. आणि सगळ्यांचा जोश तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघितला असेल, किती सगळे शेअर करत होते, सगळ्यांना सपोर्ट करत होते. परत आपलं महाराष्ट्राचं भरभरून कौतुक झालं. लक्झमबर्गमध्ये तर झालंच, लक्झमबर्गच्या आजूबाजूचे जे देश आहे तिथे सुद्धा झालं, स्पेशली मराठी मंडळाचं. आणि हळूहळू आपलं हे मराठी मंडळ आहे लक्झमबर्गचं ते मोठं होत आहे आणि याचं खरंच खूप कौतुक वाटतं. 3 वर्षापूर्वी आहे ना मराठी मंडळाची सुरुवात झाली होती आणि बोलता बोलता मराठी मंडळ जे लक्झमबर्गचं आहे त्याचं कौतुक होताना असं बघायला खरंच भारी वाटतंय मला. आणि मला स्पेशली ना खूप DM सुद्धा आले का कोमल हा जो व्हिडिओ आहे हा आतापर्यंतचा एकदम बेस्ट व्हिडिओ होता तुझा, तू नेहमी आमच्या बरोबर वेगवेगळे व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करते. आणि ते बघून मला खरंच असं वाटलं मला माझ्या कामाची पोचपावती मिळाली. कारण की तुम्ही जेव्हा इतके सुंदर सुंदर कमेंट्स करतात ना तर मला अजून प्रेरणा मिळते का अजून काहीतरी वेगळं करावं, अजून काहीतरी वेगळं करावं. आणि नेहमी तुमचं प्रेम आणि आशीर्वाद हे माझ्यासोबत असतंच असतं. आणि तुम्ही बघितलं का आमची जेव्हा फायनल परफॉर्मन्स होत होती तर स्टेजवर लक्झमबर्गचं राजघराणं तर होतंच, तर पार्लिमेंट मेंबर्स सुद्धा तिथे होते स्टेजवरच. तर त्यांच्यापैकी एका जणाने त्यांच्या इंस्टाग्रामला आपलं मराठी मंडळाचा व्हिडिओ शेअर केला होता आणि पोस्ट सुद्धा शेअर केली होती. इतके देश होते, तुम्हाला दाखवले मी तिथे वेगवेगळे भरपूर देश होते, पण कोणत्याच देशाची पोस्ट त्यांनी शेअर केली नाही त्यांच्या इंस्टाग्रामवर. पण आपलं मराठी मंडळाचा जो व्हिडिओ होता तो त्यांनी त्यांच्या इंस्टाग्रामवर पोस्ट केला. आणि सगळ्यांना जेव्हा माहिती पडलं तर सगळ्यांना खरंच खूप अभिमान वाटला का फक्त आपल्याच देशाचं आहे ना एवढं कौतुक होत आहे तिथे. आणि सगळ्यांनी तर मेहनत केली होती आणि तो व्हिडिओ आहे ना सगळ्यांनी शेअर केला, सगळ्यांनी स्टेटसवर ठेवलं, परत इन्स्टा स्टोरीला, परत प्रत्येकाने इंस्टाग्रामला जे त्यांचं त्यांचं अकाउंट आहे तिथे ती पोस्ट शेअर केली. आणि माझ्या डाव्या साईडला पण आहे ना ती पोस्ट शेअर करते मी, म्हणजे तुम्हाला सुद्धा बघता येईल.
आणि खरंच आपल्यासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे. मराठी पाऊल पडते पुढे आणि ही आनंदाची बातमी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. भरभरून सगळ्यांचं कौतुक होत आहे, तर हे बघून खरंच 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 खूप छान वाटतंय मला. आणि जेव्हापासून मी व्हिडिओ बनवायला सुरुवात केलेली आहे तेव्हापासून मी तुम्हाला म्हणते की आपली भारताची जी संस्कृती आहे, सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचल्या पाहिजे आणि लोकांनी भरभरून आपलं कौतुक केलं पाहिजे आणि ते तुम्ही केलं आणि ते पोहोचवण्याचं काम पण तुमच्याकडेच आहे, कारण की जास्तीत जास्त तो व्हिडिओ शेअर करा, सगळ्यांपर्यंत पोहोचवा तो व्हिडिओ, कारण की आपण आहे ना हे पाऊल पुढे टाकत आहोत तर मग ही प्रेरणा सगळ्यांना मिळेल मला असं वाटतं. आणि आपली जी संस्कृती आहे ती टिकून राहिली पाहिजे, तर नेहमी मी हा प्रयत्न करते. तर खूप भारी वाटते आता, एवढंच सांगेन मी. आणि हीच गोष्ट मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आणि भरपूर जण म्हणत होते कोमलताई इथे जेवढे पण जे मोठे मोठे जे लोक असतात त्यांच्या आजूबाजूला अजिबात सिक्युरिटी वगैरे काहीच नाही राहत, ते इझिली तुम्ही ना बघू शकतात, त्यांना भेटू शकता. हो, इथे जास्त खूप अशी सिक्युरिटी वगैरे राहत नाही, आपण इझिली त्यांना भेटू शकतो, बघू शकतो. तर ही एक चांगली गोष्ट आहे. तर चला आता बाकीच्या ज्या गोष्टी आहे, कामं पडलेली आहे घरात, ती करते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. खूप दिवसांनी मी फ्लावर्स आणलेले आहे आणि यावेळेस वेगळे आणले. नॉर्मली मी रोजेस आणते, तुम्हाला माहिती, yellow colour, pink colour, red colour, वेगवेगळे कलर्सचे आणत असते, पण यावेळेस म्हटलं थोडे वेगळे फ्लावर्स आणूया. आणि खूप दिवस झाले फ्लावर्स सुद्धा आपल्या एंट्रन्स टेबलच्या इथे लावली नव्हती मी. अगोदर ही जी पावडर त्याच्यासोबत मिळते ती मी टाकते, जेणेकरून काय होतं हे जे फुलं आहे एकदम फ्रेश राहतात, एकदम ताजी टवटवीत राहतात. सुंदर फुलं आहे ना, आणि कलर पण एकदम लाईट पर्पल कलर आहे, तर सुगंध पण खूप छान आहे या फुलांचा. चला आता आपण एंट्रन्स टेबलवर ठेवू. बघितलं किती सुंदर फुलं दिसत आहे. आज सर्वांच्या मनासारखं झालेलं आहे. एक 3-4 दिवस खूप कडक ऊन आहे आणि मनोजने मगाशीच हे पूर्ण ग्रास कट केलेलं आहे. बघा जेव्हा आपण ग्रास कट करतो ना तर गार्डन खूप छान दिसतं. हो बाबू देते एक मिनटं. आणि एक्स्ट्राचं जे ग्रास आहे ते हाताने कट करावं लागणार. आणि मागच्या वेळेस मी तुम्हाला दाखवलं होतं का आपले टोमॅटोचे जे झाडं आहे त्याला छोटी छोटी फुलं आली होती, तर आत्ता टोमॅटो लागलेले आहे छोटे छोटे. आणि मनोजने टोमॅटोच्या झाडाच्या मधोमध एक अशी मोठी काठी लावलेली आहे, तुम्हाला दाखवते मी. आणि झाडांना सुद्धा मी पाणी दिलेलं आहे, पण तुम्हाला दाखवते थांबा. हे बघा टोमॅटो लागलेले आहे इथे.
दिसले तुम्हाला बघा खालच्या साईडला. आणि ही मध्ये काठी लावलेली आहे मनोजने असं. आणि बघा किती वाढलेले आहे. बेला मॅडमला बबल्स खेळायचे आहेत हो ना, मगाशीच आले ती स्कूलमधून. आणि हे बघा हे जे गाद्या आहे, हे पण सुकलेले आहेत. आणि हे जे कवर आहे ना ॲक्च्युली हे वॉटरप्रूफ आहे, पण पाऊस खूप जास्त झाल्यामुळे थोड्याशा या गाद्या ओल्या झाल्या होत्या. आणि मिक्स करते व्यवस्थित.
आणि ते आहे ना, नंतर बबल्स होते त्याच्यावर, नंतर ते फ्लाय कर
केस कर मागे व्यवस्थित.
नंतर असं.
ते हे काढून घेते का, स्वेटर काढून घेते का? गरम होतंय खूप ना बेला, काढ ना स्वेटर ते.
नाही. नाही.
ठीक, असं करायचं असतं का? कर आता. अरे वा, खेळत इथं आलं.
झालं.
ठीक आहे, खेळत बस. ओके, मी जाऊ का आतमध्ये?
हा.
हा, तू खेळ इथे, मी चहा आणते, मला चहा घ्यायचा आहे. ओके. <laughs>
माझं होतं.
आज भरपूर फ्रुट्स घेऊन आलो आणि आता ऊन आहे, गरम होत आहे, तर म्हटलं हे वॉटरमेलन कट करते. परीचं मगाशी जेवण झालं म्हणून तिला वॉटरमेलन लगेच खायचं नाहीये, तर मनोजला आणि बेलाला मी आता कट करून देते वॉटरमेलन. आज तर मनोजने चहा पण घेतला नाही, मी माझ्या एकटीसाठी चहा ठेवला होता. परी चालली आहे आता डेंटल चेकअपला आणि लक्झमबर्गमध्ये चाइल्ड डेंटिस्ट खूप कमी आहे. आणि हे जस्ट आपण जे रुटीन चेकअप असतं तेच आहे. स्कूलमध्ये पण येतात चेक करायला, पण आपण म्हणतो ना इयरली आपण नॉर्मली असं जसं चेक करायला जातो तसंच आहे. आणि ही अपॉइंटमेंट आम्ही एक महिन्या अगोदर घेतली होती. त्यांनी आम्हाला आजची डेट दिली होती, तर 6ची अपॉइंटमेंट आहे, तर आता वाजलेले आहे 5:30. हे बघा, तर परीचं आवरून झालेलं आहे, जेवण झालं तिचं, ब्रश केला तिने छान. ती म्हणते मम्मा बाहेर खूप ऊन आहे, आज मी बर्न होत होती.
आणि आज खूपच ऊन आहे, चांगलं आहे वेदर.
हो चल दाखव छान.
100 ऊन आहे.
100 ऊन आहे, अय 100 ऊन. हे बघा. <laughs> बेला परी बाय
पप्पा, पप्पा, आम्ही स्कूलला गेलो तर पण मी पुढे बसल.
बाय. सनरूफ ओपन केलेला आहे परीने, <laughs> कारण की ना खूप गरम होते.
दीदी.
चला बेला. आता वाजलेले आहे 6:45 आणि स्वयंपाकाची तयारी झालेली आहे. वरण भातच बनवणार आहे, सिंपल दाल तडका आणि जिरा राईस तेच असणार आहे. आणि बेलाला झोप येते, तिला म्हटलं झोपू नको, पटकन मी बनवते, तिला तुला भरवते आणि त्यानंतर तू झोप. परी मगाशीच आले, परी आणि मनोज मगाशीच आले. आणि आज मॅच आहे ऑस्ट्रेलिया वर्सेस इंडिया आणि आपली बॅटिंग इतकी मस्त झाली ना, आणि आता त्यांची बॅटिंग चालू आहे आणि 8वर 1 आउट पण आहे. तर चला बघूया आता, मॅच खूप इंटरेस्टिंग होते.
ॲक्च्युली आजचा व्हिडिओ तुम्ही बघितला आपला लेझिमचा, तर आपल्या यूट्यूब फॅमिली मेंबर आहे, तर त्या गेल्या 3-3.5 वर्षापासून आहे ना माझे व्हिडिओ बघतात आणि नेहमी छान छान कमेंट्स करतात. अगोदर इन्स्टाला कमेंट्स करायचे, नंतर फोन नंबर एक्सचेंज झाले आणि एकदम फॅमिली मेंबरसारखे आहे. नेहमी मला आहे ना खूप असं सपोर्ट करत असतात का कोमल का तू खूप स्ट्रॉंग आहे, खूप छान व्हिडिओ बनवते, अशीच छान छान व्हिडिओज बनवत राहा, नेहमी मला मोटिवेट करत असतात. तर त्यांनी आजचा जो व्हिडिओ बघितला ते इतके इमोशनल झाले. मला मॅसेज तर केलाच त्यांनी, पण एक व्हॉइस नोटसुद्धा त्यांनी मला सेंड केलेली आहे व्हॉट्सअपला. त्यांचं मी नाव रिव्हील नाही करणार, पण त्यांनी व्हॉइस नोट जो मला सेंड केलेला आहे तर तो मी तुम्हाला ऐकवते. आणि जेव्हा मी तो व्हॉइस नोट ऐकला तर माझेसुद्धा डोळे पाणावले होते. खरंच मला आहे ना असं भरून आलं होतं खूप. तर म्हटलं चला तुमच्यासोबतसुद्धा शेअर करते का यूट्यूबच्या माध्यमातून असे काही लोक मला जोडले गेलेले आहेत, ते एकदम फॅमिली मेंबरसारखे आहेत आणि आम्हालासुद्धा त्यांच्या फॅमिली मेंबरसारखं समजतात. ती व्हॉइस नोट तुम्ही ऐका आणि तुम्हालासुद्धा खूप भरून येईल.
खरंच अंगावर काटा आला, डोळ्यात पाणी आलं आणि राहवलं नाही म्हणून हा व्हॉइस पाठवते, कारण की ही रिॲक्शन फार गरजेची आहे. जे काही तू दाखवलंयस व्लॉगमध्ये आणि तुझं खूप खूप कौतुक आहे and really proud of you Komal. All the best for your future बेटा.
आणि हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि थोडेफार इथले जे अनुभव आहे ते मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे आणि तुम्हीसुद्धा खूप असं छान छान सपोर्ट करत असतात नेहमी, असा सपोर्ट राहू द्या. परी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. पण सगळ्यांनी काळजी घ्या. Bye.
Bye
Remember, you are worth it. Next time to like and subscribe. Bye.
Bye.
Peace.